नाशिक शहर पोलिसांनी एमडी विक्री करणाऱ्या तसेच तडीपार आरोपींना जेरबंद करत मुद्देमाल हस्तगत केलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती काढून कडक कारवाई करण्याबाबत वेळोवेळी गुन्हे शाखेला मार्गदर्शन केलं. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एक यांना मिळालेल्या माहितीवरून आडगाव परिसरामध्ये धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल राहणार राजवाडा दिंडोरी रोड म्हसरूळ नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्या अंग झडतीत सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचे पाच पॉईंट पाच ग्रॅम एम डी मोफेड्रॉन तसेच मोटरसायकल, मोबाईल असा एकूण सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या आरोपीविरुद्ध आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क बावीस ब एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा झाल्यापासून गुन्ह्यातील हवा असलेला आरोपी राहुल शिंदे हा देखील फरार होता. त्याचाही गुन्हे शाखा युनिट एकने शोध घेतला. या गुन्ह्यातील हवा असलेला आरोपीचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त माहिती मिळाली. गुन्ह्यातील हवा असलेला आरोपी राहुल शिंदे हा बळी मंदिर परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर, पोलीस हवालदार ठाकरे, परदेशी, पानवळ, राठोड, जगताप, शेख, पालखेडे यांनी या ठिकाणी सापळा रचून राहुल नारायण शिंदे राहणार हनुमाननगर अमृतधाम नाशिक याला शिताफीने ताब्यात घेतलं. कसून चौकशी केली असता शिंदे याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर रेकॉर्डवरील तडीपार आरोपी यांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे अंमलदार राजेश राठोड यांना मिळालेल्या माहितीनुसार तडीपार आरोपी रोहित पवार हा शांतीनगर मखमलाबाद नाशिक परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस हवालदार धनंजय शिंदे, देविदास ठाकरे, मिलिंद परदेशी, पानवळ, राठोड, जगताप, शेख बर्डे यांना मिळालेल्या माहितीनुसार मखमलाबाद म्हसरूळ नाशिक परिसरात शोध घेऊन रोहित योगेश पवार, शुभम अपार्टमेंट शांतीनगर म्हसरूळ नाशिक हा आढळून आला. राठोड याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे राजेश राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, विष्णू उगले, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, मिलिंद परदेशी, नितीन जगताप, राजेश राठोड, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, आप्पा पानवळ, रामा बर्डे, समाधान पवार यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.